City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वीर जवानाचे आमरण उपोषण, गावात घराकडे जाण्यासाठी रस्ताच मिळत नाही. सशस्त्र बलवीर जवान चार दिवसांपासून आमरण उपोषणाला. सरपंच, सचिव, गट विकास अधिकारी, तहसीलदार यांनी केले न्यायपालिकेचे अपमान. देशासाठी जीव झोकून देणाऱ्या एस एस बी जवान निरंजन श्रावण यांनी आपल्या वडिलोपार्जित घरापर्यंत जाण्यासाठी लढा द्यावा लागत आहे. ग्रामपंचायत कुराडी गावठाणातील चौदा वर्षापासून सुरू असलेल्या अतिक्रमणामुळे बारा फूट रस्ता आता केवळ अडीच फुटांवर आला असून कोणतेही वाहन तर दूरच, पायदळ चालणे देखील कठीण झाले आहे. तक्रारी, अर्ज, आदेश असूनही कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे निरंजन श्रावणने चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून कुराडी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. हा लढा माझा नाही, प्रत्येक जवानाचा आहे, जवान श्रावण म्हणाले. सरपंच, सचिव, तहसीलदार, गट विकास अधिकारी यांची भूमिका संशयास्पद ठरली आहे. ग्रामपंचायत सदस्यांनी यापूर्वीही उपोषण केले होते, पण त्यांनाही प्रतिसाद मिळाला नाही. अधिकाऱ्यांपासून न्यायपालिकांपर्यंत सर्व संस्था निष्क्रिय ठरल्या. गोरेगाव तहसीलदार सौ प्रज्ञा भोकरे यांनी समस्या सोडवण्याऐवजी टाळाटाळ केली अशी तक्रार आहे. स्थानिक राजकारणी आणि प्रशासन यांचा संगमताचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. देशसेवक रस्त्यासाठी उपोषण करत असताना प्रशासन अजूनही झोपेत आहे का, असा सवाल तालुक्यात उपस्थित होत आहे. वीर जवानाला न्याय मिळेल का, याकडे साऱ्यांचं लक्ष लागले आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.
मी दोन हजार दहा दहाला ग्रामपंचायतमध्ये अप्लिकेशन दिलेली होती की माझ्या जो वडिलोपार्जित घर आहे त्यांना कृपया करून हटवण्यात यावं म्हणून. परंतु आ आदर्श ग्रामपंचायत कुराडी आणि तेव्हा सरपंच होते सुखराज गिर यांनी आमसभेचा ठराव पास केला की हा अतिक्रमण सहा महिन्यापूर्वीचा आहे, आम्ही अतिक्रमण हटवू शकत नाही म्हणून. त्या म्हणजे त्यांनी पण मान्य केला की हा अतिक्रमण आहे म्हणून आम्ही हटवू शकत नाही. मग नंतर मी ना त्यांना मी विचारला का तुम्ही अतिक्रमण हटवू शकत नाहीत, आम्ही कुणापाशी जावं, त्यांचे मी आम्हाला मार्गदर्शन करावं म्हणून. म्हणून त्यांनी कोणत्या प्रकारचे प्रति उत्तर न देता आम्हाला हटावलं. नंतर मी ना आपली अप्लिकेशन घेऊन तहसील कार्यालय गोरेगाव येथे गेले आणि त्यांनी सुद्धा दोन हजार चौदामध्ये निर्णय दिला की हा अतिक्रमण अवैध आहे आणि तो हटवण्यात यावा. त्याची बी सुद्धा मीना परत देऊन ग्रामपंचायत कुराडीला इथे दिली, परंतु त्यांनी सुद्धा त्या पण कोणत्या प्रकारची कारवाई केली नाही. म्हणून मी ना त्रासून कोर्टामध्ये धाव घेतली आणि कोर्टाने सुद्धा दोन हजार एकवीसला आमच्याकडे मोजमाप करून सर्व काही करून निर्णय दिलेला आहे की हा अतिक्रमण बेकायदेशीर आहे आणि याला हटवण्यात यावं. परंतु दो परंतु दो दोन हजार एकवीसची प्रतला सुद्धा ह्या लोकांनी काही कारवाई केली नाही. ही ही प्रत मी तहसीलदार, कलेक्टर ऑफिस स हे स सगळ्यांना दिलेली होती. आणि मुख्य म्हणजे अजून एक दुर्दैवाची घटना घडली होती की माझे वडील आणि माझी स्वतःची पत्नी मरण पावली. त्या पण दिवशी यांनी त्यांच्या मृत्यूदेहसुद्धा या रस्त्याने हे हे नेऊ दिला नव्हता. मी हा आमरण उपोषण यासाठी करत आहो की माझे ट्रान्सफर झालेले होते जम्मूला आणि जम्मूची परिस्थिती बघता असं वाटत नव्हतं का मी पुन्हा ह्या गावी वापस येईन म्हणून. म्हणून मी ना उपोषण केलं होतं, कारण की मा समजा मी शहीद पण झाला तर कमीत कमी माझ्या घरची सुद्धा मृतयात्रा सन्मानाने ह्या गावी मरकरी जावे अशी माझी इच्छा होती. म्हणून मी आता काल पण तहसीलदार मॅडम आले होते, म्हणे तुम्हाला अधिकार नाही म्हणे, स ही स ही सरकारी नोकरी आहे या बसण्याचा. मी त्यांना हाच विचारला, मॅ मॅडम म्हणलं जर तुम्ही ना आपले अधिकार वापरून आमचा अधिकार मग का हे काढले असतात आम्ही बसला नसता म्हटलं. तर काय आले होते बघू आता केव्हापर्यंत याचे अतिक्रमण हटता येते तेव्हापर्यंत उपोषण सोडणार.
हो, तुम्ही दल सैनिकमध्ये आहात अजून? दल सैनिकमध्ये आहात ना? तर ते मॅडम काही म्हणाली का पुन्हा मग?
मॅडम हेच म्हणाले तुम्ही सरकारी नोकरीवाले आहात म्हणे, तुम्ही हे हे तुम्हाला अधिकार आहे का म्हणे बसण्याचा.
हं. हं.
तर मी ना म्हटलं मॅडम आम्हाला अधिकार नाही, पण तुम्ही ना म्हटलं समजा वेळेवर कार्य केले असते म्हणजे तुमच्या डिपार्टमेंटने तर आम्हाला हे बसण्याची नौबत आली नसती.
हं.
आमच्या अधिकारासाठी म्हटलं आम्ही लढत आहोत म्हटलं आता त्याला. आणि त्यांना हे पण सांगितलं की ह्याची पूर्वसूचना मी ना मला आपल्या वाहिनीत दिलेली आहे आणि त्यांनी सुद्धा मान्य केली आहे.